नमस्कार मित्रांनो, सौर पंप खरेदी करताय, त्याचा अर्ज भरताय, नामंजूर होत आहे, मंजूर होत आहे काहीचे. पण एक गोष्ट लक्षात आली का? सौर पंप योजना कशासाठी आहे? योजनेच्या मार्गातील अडथळे काय? सरकारचे यावरती स्पष्टीकरण काय? सौर पंपासाठी अनुदान किती मिळतं? सरकारची घोषणा कोणती? शेतकऱ्याच्या अडचणी कोणत्या आहे? सरकारची झालेल्या घोषणेमुळे शेतकऱ्यांची कशी फसवणूक होती, यावरच हा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शंभर टक्के तुम्हाला यातनं काहीतरी मिळेल. शेतकऱ्यांना दिवसा सिंचन करता यावे, शेतीला पाणी देता यावे, यासाठी केंद्र शासनाने पंतप्रधान कुसुम योजना आणली. या योजनेतून शेतकऱ्यांना सौर पंप घेण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार अर्थसहाय्य करते. तीन, पाच आणि साडेसात एच पीच्या मोटरा या सौर पंपाद्वारे चालतात. पात्र अर्जदार शेतकरी सर्वसाधारण प्रवर्गातील असेल तर पंपाच्या एकूण किमतीपैकी नव्याण्णव टक्के, तर अनुसूचित जाती जमाती प्रवर्गातील अर्जदारांना पंच्याण्णव टक्के अनुदान दिलं जातं यातून. आता नेमकं या योजनेतील अडथळे काय? या योजनेच्या मागची कारणे काय? हे अडथळे सरकार दूर कसं करणार? शेतकऱ्यांना दिवसा लाईट कशी कर देणार? अपारंपरिक ऊर्जातील सौर ऊर्जेला प्रोत्साहन देत असताना सौर पंपाच्या शेतकऱ्यांच्या हिश्श्यातील रकमेत गेल्या वर्षापेक्षा सहा ते बारा हजार रुपये इतकी वाढ झाली. ही योजना गेल्या चार वर्षापासून राबवली जाते. कृषी पंपाच्या शेतकऱ्यांच्या हिश्श्यातील रक्कम अचानक वाढ केल्यामुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक नुकसान आहे. दुसरीकडे शेतकऱ्यांना हव्या हव्या त्या कंपनीचे सौरपंप मिळत नाहीत. पंपाविषयी स्व संपूर्ण माहिती शेतकऱ्यांना दिली जात नाही. अनेक पंपामधून सिंचन कमी होत असल्याच्या तक्रारी शेतकरी वर्गातून मोठ्या प्रमाणावर बाहेर निघून येत आहेत. सरकारचे यावरती स्पष्टीकरण काय? केंद्र सरकारच्या नवीन व नवीनकरणीय ऊर्जा मंत्रालयाच्या मार्गदर्शन सूचनानुसार देशात पंतप्रधान कुसुम योजनेची अंमलबजावणी करण्यात येते. या योजनेअंतर्गत केंद्र सरकार त्यांच्याकडील निर्धारित केलेली सौर पंपाची आधारभूत किंमत किंवा सौर केंद्र सरकारद्वारे ई निविदा प्रक्रियेतून क्षमतानिहाय दर किंवा पुरवठा पुरवठादारांची नावे नोंदणीकृत करून राज्यांना कळवते. केंद्र सरकार दोन हजार एकोणीस, दोन हजार वीस आणि दोन हजार वीस ते एकवीसमध्ये सौर पंपाचे क्षमतानिहाय दर निश्चित केले होते. त्यानंतर दोन हजार तेवीस आणि पंचवीससाठी दर ठरविण्यात आले. या दरात वाढ झाल्याचे शेतकऱ्यांना दिसून आले. त्यामुळे त्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या हिश्श्यात वाढ झाल्याचे दिसून आले, असे स्पष्टीकरण केंद्र शासन व राज्य शासन करीत आहे. या सौर पंपासाठी अनुदान किती मिळतं? केंद्र सरकारच्या योजनेनुसार सौर पंपाच्या किमतीच्या तीस टक्के रक्कम केंद्र सरकार, तीस टक्के रक्कम राज्य सरकार आणि चाळीस टक्के रक्कम ही लाभार्थ्यांना भरायची असते. सर्वसाधारण शेतकरी लाभार्थी हिस्सा हा दहा टक्के आणि अनुसूचित जाती व अनुसूचित जमाती शेतकरी लाभार्थी हिस्सा पाच टक्के, तर साठ ते पासष्ट टक्के रक्कम हा राज्य शासन अतिरिक्त वीज कराद्वारे भरवली जाते, असा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला. बारा मे दोन हजार एकवीसच्या शासन निर्णयानुसार राज्यातील कृषी पंप वीज जोडणीचे सौर ऊर्जेद्वारे वि विद्युतीकरण करण्याचा अभियान सुरू करण्यात आले. सरकारची नेमकी घोषणा कोणती होती? शेतकऱ्यांना दिवसा वीज उपलब्ध करून देण्यासाठी सध्या सौर पंपांना अधिक प्रोत्साहन व सवलती देण्याचे सरकारचे धोरण आहे. ही हरित ऊर्जा स्वस्तही आहे. त्यामुळे मागेल त्याला सौर ऊर्जा पंप योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिवसा अखंडित मोफत वीज पुरवठा करण्यात येणार आहे. या योजनेत साडेआठ लाख शेतकऱ्यांना सौर पंप देण्यात येतील. त्यासाठी एकतर पंधरा हजार कोटी रुपये निधी सरकारने मंजूर केलेला आहे. सौर पंप विकत घेण्याकरिता शेतकऱ्याला दहा टक्के रक्कम भरावी लागते आणि राज्य आणि केंद्र सरकारचे उर्वरित अनुदान मिळते. आता ही सौर पंप योजनेच्या लाभासाठी शेतकऱ्यांना त्यांचा हिस्सा भरावा लागेल, मात्र त्यातून वीज मोफत उपलब्ध होईल असे सांगण्यात आले होते. आता नेमक्या आपल्या शेतकऱ्याच्या यामुळे सौरपंप घेण्याच्या अडचणी कोणत्या आहेत आणि त्यांना येणाऱ्या भेडसावणाऱ्या भेडसावणाऱ्या अडचणी काय आहेत? सौर कृषी पंप मागणी नोंदविल्यानंतर मंजुरीसाठी वर्षभर शेतकऱ्यांना प्रतीक्षा करावी लागते. सौर कृषी पंप कंपन्या शेतकऱ्यांशी संपर्क साधून आमच्याच कंपन्यांच्या पंपाची निवड करण्याचा आग्रह धरतात. अनेक पात्र शेतकऱ्यांची निवड झाल्यानंतरही महाऊर्जा किंवा महावितरणाकडून लाभार्थ्यांना वेळेवर संदेश प्राप्त होत नाही.
उपलब्ध कोटा असलेल्या कंपन्यापैकी एका कंपनीचीच निवड करावी लागते. पंप, पंपाचा आकार, सौर यंत्राची क्षमता, हेडचा आकार, दिवसभरात पाणी उपसण्याची क्षमता याची माहिती शेतकऱ्यांना दिली जात नाही. पाणी उपसा करण्यासाठी केली जात नाही. अशा वेळी शेतकऱ्यांना घरगुती वापरण्यासाठी वीज निर्मितीची कुठलीही सुविधा उपलब्ध होत नाही. असे अनेक प्रश्न आहेत. या पंपाच्या किमतीत झालेली वाढ रद्द करण्यात यावी आणि कृषी पंप योजनेत पारदर्शकता आणावी, अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. त्यामुळे मागेल त्याला कृषी पंप योजना तरी शेतकऱ्यांची डोकेदुखी झालेली आहे. शेतकऱ्यांना वेळेवर कुठलाही पंप मिळत नाही सौर ऊर्जेचा, त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. त्याने भरलेला अर्ज दीड दीड दोन दोन वर्ष हा पेंडिंग राहतो आहे. शेतकऱ्यांना कृषी पंपची वाट किंवा तो पाहत असावी वाट अशी शेतकऱ्याची गत झालेली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना अद्यापही या पंपाची वाट बघू लाग बघावी लागणार आहे. नाममात्र शेतकऱ्यांना कृषी पंप मिळत आहेत. प्रत्येक जिल्ह्यासाठी केवळ वीस पंचवीसचा कोठा उपलब्ध आहे. यावरती कुठल्याही शेतकरी बांधवांना विचारा की तुम्हाला अर्ज केला तर तुम्हाला सौर पंप मिळालेला आहे का? सौर पंपासाठी अनेक शेतकरी वेटिंगवरती आहेत. यांची शासन पूर्तता करणार का, हाच आता प्रश्न राहिलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात सौर पंप जरी झाला तरी वीज पुरवठा आणि ज्या विजेवर चालणाऱ्या विद्युत मोटर आहे यावरती शेतकऱ्यांना आता समाधान मानावं लागतं आहे. शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळावी यासाठी सौर पंप विकसित केलेले सरकारने, मात्र शेतकरी जर वेटवर असेल तर काय फायदा? अशी घोषणा होऊन एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये ही घोषणा झाली होती. या घोषणेची आत्तापर्यंत कित्येक जणाला पंप भेटलेला आहे. जिल्हावाईज फक्त वीस पंचवीस पंप आलेले आहेत सरकारकडनं. मात्र नुसती ही कम ही घोषणा आणि हवेतच या पंपाची घोषणा झालेली आहे. या पंप जेव्हा शेतकऱ्यांच्या प्रत्येक शेतकऱ्यांच्या विहिरीवरती लागतील तेव्हाच या घोषणा सक्सेस झाली असंच मानावे लागेल. मात्र शेतकऱ्यांची जी अडवणूक फसवणूक होती ती तरी शासनाला टाळता यायला पाहिजे.